नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. राईट पाच वाजल्यात आता. राईट पाच वाजता मी डिव्हाइस लॉग इन करतोय. तर बघू आता संध्याकाळपर्यंत किती होते. आज काय इंटरसिटी ट्रिप नाही आणि लोकलमध्ये जरा जडून धंदा चालला आहे नियोजन. काय लय बराच टाइमपास झाला आहे, त्याच्यामुळे लोकलमध्ये जरा जड जडून करतो. म्हणजे लोकलमध्ये सुद्धा जडून केले होतेच पैसे. बघू आज किती होते. अशा पद्धतीने आपल्याला पहिली ट्रिप भेटलेली आहे स्वारगेट बस स्टँडची. बरं झालं भेटली. पाच मिनटं ट्रिपच नाही वाटली मला. मला वाटलं आज धंदा लय कमी काय नो का, तर रोज दोन तीन महिन्या मिनिटात दोन तीन वाजतच असतात, पण आज पाच मिनिटात एक वाजली म्हणले आज दिवस कसा जातोय काय माहीत बुवा. पण चांगला जाईन हीच अपेक्षा करू शकतो आपण. चला कस्टमरला पिकअप करायला जाऊया, बघूया काय होतंय. आईला आज नशीब लयच जोरावर आहे. मस्तपैकी बस स्टँडला सोडलं कस्टमरला आणि तेवढ्यातच म्हणजे सोडायच्या अगोदरच ॲडव्हान्समध्येच कुणाच तरी कॅन्सल झालेले किंवा रिझर्वेशन वाजली मुंबईची सीट आणि इंटरसिटी. म्हणलं सोन्याहून पिवळ झालं, एक नंबर कार्यक्रम झालाय. नाही तर पाच मिनिटात एक ट्रिप वाजली होती, असं टेन्शन आलं होतं. म्हणलं किती होते आणि किती नाही. मुंबईला जायचे म्हणलं काही अडचण नाही, खतरनाक कार्यक्रम होतोय. मस्तपैकी कस्टमरच्या लोकेशनवर आलोय. कस्टमर पण येते दहा मिनिटात. पिकअप टायमिंग कितीचं आहे? सहा वाजताचं पिकअप टायमिंग आहे. आत्ता वाजल्यात पाच अठ्ठेचाळीस. काहीच अडचण नाही. सीट आणि इंटरसिटी ट्रिप आहे. मस्तपैकी कार्यक्रम झालाय. मुंबईला जायला तीन चार तास लागतात, तोपर्यंत जरा काजू बदाम तरी खातो. मुंबईपर्यंत जाऊस भूक लागते जरा. हम्म. सकाळ सकाळ खाल्लं चांगला असतो. हम्म. पांढरा शर्ट घातलेला नाही, जरा पांढरा शर्ट घालतो, नाही तर मुंबईत गेले मामू फाईन आणायचा. कुठे गेला शर्ट? हां सापडला. एक शर्ट कधी पण शिल्लक ठेवायचा गाडीत. मुंबईची ट्रिप कधी पण आली तर असं जायचं नाही की बुवा कुठला पण शर्ट घालून. मुंबईत पोलीस अडवतात.
एकदम झकास झाला.
परत एकदा बोला.
प्रवास एकदम झकास झाला. Very good journey, very good driver, safe driver, very happy, thank you.
Okay. आत्ता वाजलेत आठ वाजून पन्नास मिनिटं झालेत. आत्ता जस्ट ड्रॉप केला. उबेरने दोन हजार रुपये आणि अजून काहीतरी दिलेत, दोन हजार रुपयाच्या वरच वरतीच दिलेत. आता मस्तपैकी सी एन जी भरतो आणि ट्रिपची वाट बघतो. सी एन जी भरायला म्हणजे भरला म्हणजे टेन्शन राहत नाही. सकाळ सकाळ जरा गर्दी पण कमी राहते. आत्ता काय झालं, आत्ता सी एन जीच्या लाईनीत आलोय. आता मी सी एन जी भरायला येता येता इथं एक रोड होता, ते राईट टर्न अलाउड होता आणि यू टर्न अलाउड नव्हता. म्हणजे असा पण नियम असतो, मला माहीत माहीत होतं, पण आता राईट टर्न अलाउड आहे म्हणलं यू टर्न पण अलाउड असेनच ना. पण तिथं पोलीस कोपऱ्यातच उभा होता, मला माहीतच नाही यू टर्नला असे काय असं बी काय असतं. पुण्यात तर आम्ही कसं बी हाणतो, पण मुंबईत जरा कडक वातावरण असतं, राईट टर्न अलाउड होता आणि यू टर्न अलाउड होता. You you turn घेतला मी आणि मोकळाच रोड, काही विशेष असं ट्रॅफिक नाही, सकाळ सकाळ मोकळाच रोड. आणि लगेच पोलिसांनी घेतली गाडी आडवी. म्हणलं यू टर्न अलाउड नाही. म्हणलं माझ्या डोक्यात आता म्हणजे आता पाच मिनटं विचार केला मी, म्हणलं असं माहीतच नाही राव साहेब मला असं तसं. म्हणले फाईन भरावं लागेल. म्हणलं किती फाईन आहे? म्हणलं पाचशे रुपये फाईन आहे. म्हणलं नाही राव, ड्रायव्हर माणूस आहे, दोन दिवस आंघोळच नाही केली, माझं रोज जाईन पाचशे म्हणल्यावर. म्हणले ठीक आहे ठीक आहे, परत ध्यान दे, मुंबईत आल्यावर जरा नियम पाळत जा, पुण्याची गाडी आहे म्हणून सोडला तुला. म्हणलं बरं चांगली गोष्ट आहे, धन्यवाद. बरं झालं सोडलं, नाहीतर मग मस्तपैकी चुना लागला असता पाचशेला सकाळ सकाळ. पण असे जिथं यू टर्न अलाउड नाही तिथं साईन बोर्ड लावा ना, यू टर्न अलाउड नाही म्हणून. तिथं यू टर्न अलाउड नाही असं साईन बोर्ड नव्हता, मी लय बारीक बघितला. पोलिसाला बी विचारलं, म्हणलं इथं यू टर्न अलाउड नाही याचा साईन बोर्ड आहे का? तो म्हणला नाही, पण राईट तिथं राईटचा टर्न दिसत होता, म्हणजे ते सिग्नलमध्ये राईट टर्न दिसत होता, पण यू टर्न असं अलाउड नाही असं कुठं लिहिलं नव्हतं. पण आता त्याला बोलून दाखवायला पण आता कसं आहे, जाऊन दे म्हणले आपण बी कशाला जास्त डोकं चालवायचं. मग आलो निघून, काही अडचण नाही. फाईन मारायला लागला असतं तर तिथं थोडंफार भांडण बी केलं असतं. तिथं कुठं साईन बोर्ड नव्हता यू टर्न अलाउड नाहीचा. तर असा विषय आहे भाऊ. अजून एक गोष्ट, पोलीस अडवल्यावर सहजासहजी सोडत नाहीत मित्रांनो. मी जर युनिफॉर्म घातला नसता किंवा माझे एक एक तरी डॉक्युमेंट जरी अपूर्ण असतं ना तरी पण त्यांनी फाईन हाणलाच असता. त्याला पण जास्त स्ट्रॉंग पॉईंट नव्हता, का तर तिथं यू टर्न अलाउड नाही, त्याचा साईन बोर्ड नव्हता, त्यामुळे त्यांनी सोडलं मला. जर माझा युनिफॉर्म नसता किंवा सीट बेल्ट लावला नसता किंवा कुठं पीयूसी संपली असती तर शंभर टक्के फाईन मला बसला असता. त्याच्यामुळे मुंबईला येताना न चुकता युनिफॉर्म घालणे आणि सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर ठेवणे. त्यांनी लायसन बघितलं, इन्शुरन्स बघितला, पीयूसी बघितलं, सगळं बघितलं, पण मी कुठंच सापडलो नाही म्हणून सोडलं मला. <laughs> नाहीतर मुंबईचे पोलीस सहजासहजी सोडत नाहीत. अरे काय आले गड्या नवीन उबर पेट, हे मला वाटतंय कुत्र्यासाठी ते आणले आणले काय ना उबेरने हे काढलंय. म्हणले उबरला अजून एक विनंती आहे की उबर ॲम्ब्युलन्स म्हणून अजून एक ऑप्शन काढा. म्हणजे ज्यांना काय होतंय, कस्टमर काय काय असते त्यांना उबर गो बुक गाडी बुक करायची असती आणि दहाच्या स्पीडने जायचं असतं. इकडे ड्रायव्हरचा धंदा नाही झाला तरी जमन, पण बारीकसा झटका लागला तरी भैया धीरे चलो, मैं हॉस्पिटल में आजार हूँ, मतलब आजारी आहे, दमाने चल भाऊ. म्हणजे का कोणत्या हिशोबाने सांगत आहेत काय कळतच नाही. हे काढले म्हणजे उबर ॲम्ब्युलन्स पण एखादं ऑप्शन काढा, म्हणजे राईट आमचं पण राईट बागन. लॉग इन केलं की पाच मिनिटाच्या आतच आपल्याला कोरेगावची ट्रिप मिळाली, कोरेगाव पार्कची ट्रिप मिळाली अठराशे रुपयाची. तर चांगली गोष्ट आहे. आज असंच रोज दर दरवेळेस होत राहावा. असं तीन तीन चार चार तास वाट बघायला परवडत नाही हो. असं पाच मिनिटाच्या आत भेटली आज, म्हणजे आता कसं जरा मुंबईला आल्यासारखं फील येतं. आता कसं बारा एक वाजता तर परत माघारी जाऊ आपण.
हाँ फिर
बहुत मुंबई से पुणे तक का राइड लिया था.
इसको बोलना है तो बोल दे.
It was very nice, very comfortable.
भाई को पुणे के सारे रोड्स पता है, तो फिर फटाफट पहुंचा दिया Mumbai to Pune within two and half hours from Colaba to Koregaon Park. बहुत अच्छा राइड था, वेरी कंफर्टेबल.
Thank you.
आपका नाम?
आत्ता वाजलेत एक वाजून पंधरा मिनटं झालेत. आत्ता जस्ट कोरेगाव पार्कला ड्रॉप केला आणि उबेर उबेरने बिल बनवलं दोन हजार एकावन्न रुपये. आता मला किती दिले अजून बघितले नाहीत, पण लवकर ड्रॉप झाला आहे आज. आता जेवण करतो आणि बघू आता लोकल हाणू नाही तर मग रूमवर जाऊ. जेवण तर करतो आधी. भाऊ नुसता दुसऱ्यांनाच बुद्धी शिकवतो, गाडीत पेट्रोल शिल्लक ठेवा, सी एन जी शिल्लक ठेवा, आणि माझ्याच गाडीत पेट्रोल नाही. आता पेट्रोल टाकावं लागेल पहिलं, नाही तर बंद पडले तर ढकलायला येणार सुद्धा नाही कोण. आधी पेट्रोल भरतो, नाहीतर दुसऱ्यांना सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः काळं पाषाण, असं नको व्हायला. पेट्रोल भरतो आधी. मस्तपैकी हजार रुपयाचं पेट्रोल टाकलं म्हणजे आता टेन्शन फ्री झालं. कसं आहे, पूर्णपणे सी एन जीच्या भरोश्यावर चालता येत नाही. काय होतं, एखाद वेळेस सी एन जी जर भेटला नाही तर प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळं सी पेट्रोल माझं कायम शिल्लकच असतं बरं का, तीन चार गाड्या, पण ह्या वेळेस जरा जास्तच लेट झालं भरायला. काय तसं पण आपल्या हवा पण चेक करून घेतो एक मिनटं. म्हणलं हवा भरून लगेच सी एन जी भरून घ्यावा, तर लगेच लगेच दोन गाड्या आल्या बुवा. आता हवा भरून होस तर अजून दोन तीन नाही यावं म्हणजे बरं आहे. मस्तपैकी सी एन जी भरला. आता जेवायला जाऊ, भूक लागली. जेवण केलं म्हणजे लोकल मारायला किंवा आराम करायला तयार. जेवण केल्यावर जरा ज्या डोकं चलन. आता जेवण फार गरजेचं आहे. मस्तपैकी जेवण केले आता. आता थोडंफार लोकलमध्ये गाडी चालवतो, काय होईन ते होईन, तेवढंच सात आठशे रुपये, जास्त अपेक्षा नाही. आज मस्त काम झाले, रोज असंच होत राहावा. लोकलमध्ये रेट इतका कमी भेटतोय की आता लोकल मारायची तर काही इच्छाच नाही. का तर मी सकाळी म्हणजे चार हजाराचं काम करून आलोय. असं मोठ्याला मोठ्याला आकडं बघितले, आम्हाला बारकाला आकडं बघू वाटत नाहीत, त्याच्यामुळं लोकल मारीतच नाही. आता एकच ट्रिप आणली, रूम पशी आलोय. मग आता जातो रूमवर, डायरेक्ट उद्या सकाळ चालू करतो. आठ रुपये नऊ रुपये किलोमीटर देतोय भाऊ उबर, काय मारावंच कसं. जाऊ दे चला. अजून एक गोष्ट सांगायची की दम नाही निघल्यावर काय काय होऊ शकतं हे बघा. आता ह्या गाड्यांनी काय केलं तर की त्या गाड्याचं लायसन नव्हतं आलं, उद्या लायसन येणार होतं म्हणून आदल्या दिवशी पुण्यात आलता माझा व्हिडिओ बघून सतरा हजाराचं. म्हणलं नाही नाही कामच करायचे ओला उबेरला. त्यामुळं त्यांनी काय केलं, दोस दुसऱ्या गाड्याच्या लायसनवर एडिट करून ह्या गाड्याचा फोटो चिकटिवला आणि दिला एजंटकडं I D बनवायला. तर एजंटनी एजंटला माहीतच नव्हतं हे दुसऱ्याचं लायसन आणि दुसऱ्याचा फोटो चिकटून दिलाय. एजंटनी बनवला I D आणि I D बनवल्यावर असं येतंय आता की फ्रॉड म्हणून, म्हणजे थोडक्यात हे सांगतंय बनावट I I D म्हणून असं काहीतरी येतंय. म- म्हणलं ठीक आहे, चालतंय, नाही झालं नाही झालं दुसऱ्याच्या लायसनवर. आता त्या गाड्याचं स्वतःचं लायसन आलंय आणि स्वतःच्या लायसनवर सुद्धा त्याने I D उघडला तर उबरनी ती डायरेक्ट फ्रॉड म्हणून, म्हणजे तुम्ही हे बघा, तुम्ही ना- नाकारले गेले असं काहीतरी सांगत आहे, फ्रॉड म्हणून सांगते. हे आता ही वा वाचा काय काय येते, इंग्लिशमध्ये येते. पण थोडक्यात आम्ही उबेरच्या ऑफिसला जाऊन चौकशी केली तर त्यांनी सांगितले तुम्ही आयुष्यात कधीच उबेरवरती काम करू शकत नाही. म्हणजे एक दिवस किती महागात पडला तर एवढा उतावळ्या उतावळेपणा पण चांगला नाही. उबेर ही बारा का तेरा देशात काम करते, तर ही ही कंपनी पण अशी काय उपरी सुपरी लोकांना कामाला घेऊ घेत नाही. ते कुठं बारीक सारीक काय नाही झालं तरी कुठं लगेच पोलीस पोलीस व्हेरिफिकेशन द्या आणि कुठं लाईट बिल द्या आणि रेंट ॲग्रीमेंट द्या. एवढं सोपं असतं तर कुणी पण I D बनवला असता. म्हणजे देताना सगळे गोष्टी ओरिजिनल आणि जेन्युअन द्या. आता ह्या गाड्याने उबेरवरती एक रुपया पण कमावला नाही, त्या तोवरच त्याचा I D permanent block झाला आहे. एवढं सांगायचं आहे. माझा व्हिडिओ बघून आलं तर सतरा हजाराचं तर एवढं पण हे नाही, हे उतावळे नका हो.